नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. अखेर मुंबईमध्ये महापौर कोणाचा ठरलाय, कुणामध्ये ठरलाय? उद्धव बाळासाहेब ठाकरे shivsena, maharashtra Navnirman सेना आणि अखिल भारतीय काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यामध्ये. आता हे विधान पटणारं नाही, परंतु पोस्ट पोल नंतर हे निश्चित होणार आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा महापौर बसवला जाणार आहे. त्या अर्थाने काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीची जी काही युती झालेली आहे, आघाडी झालेली आहे, ती फार महत्वाची आहे आणि ही आघाडी किंग मेकरच्या भूमिकेत येऊ शकते. आणि त्याच पद्धतीने आपापला मतदार सांभाळण्यासाठी काँग्रेसने मनसे नको हे कारण पुढे देत युती नाकारली, आघाडी नाकारली, स्वबळाचा नारा दिला. प्रभारी चेनिथला यांनी 2 वेळेला मुंबईमध्ये येऊन स्वबळ स्वबळ अशी घोषणा केली. एक पडद्याच्या आड मात्र बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत. त्यासंबंधी एक राजकीय विश्लेषण म्हणून आपण थेटपणे चर्चा करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ भूमिकेतून आणि सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण चर्चा करत असतो. हे बघा, 22 डिसेंबर रोजी संजय राऊत यांनी राहुल गांधींना फोन केलं की जरा तुमच्या मुंबईतल्या नेत्यांना सांगा की असं काही करू नका, स्वबळ वगैरे तो हट्ट सोडा. वर्षा गायकवाड खासदार, मुंबईच्या अध्यक्षा वगैरे या सगळ्यांना सांगितलं, प्रदेशाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील वगैरे यांना सगळ्यांना सांगा. परंतु त्यांनी आपला आग्रह आणि आपला निर्णय आणि तो ठामपणा मनसेच्या संदर्भातला काही सोडला नाही आणि त्यामुळं ही महाविकास आघाडी काही आकाराला आली नाही. आता शरद पवारांचे राजकीय दूत जयंत पाटील मातोश्रीवर चकरा मारतच आहेत आज. म्हणजे महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस सोडून मुंबईमध्ये बेंडबाजा वाजलेला आहे. आता हे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि shivsena आणि maharashtra नवनिर्माण सेना rajthackeray किती जागा जिंकू शकते तर त्या भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटापेक्षा काही कमी जागा जिंकू शकते असा अंदाज व्यक्त केला जात आहे आणि ती वस्तुस्थिती देखील आहे असं आपण गृहीत धरलं तर इकडे ही जी तिसरी आघाडी झालेली आहे, आज झालेली आहे, दुपारी 1 वाजता झालेली आहे, काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीची, हे फार महत्वाचं आहे. आता बघा, वंचित बहुजन आघाडी आणि mumbai महानगरपालिका तसं हे सगळं नवीन आहे, परंतु वंचितचे जे काही कमिटेड वोटर्स आहेत जे mumbai मध्ये आहेत ते एरिया बघा, पूर्वनगर उपनगरामध्ये घाटकोपर, विक्रोळी, भांडूप, चेंबूर, मानखुर्द, शिवाजीनगर, गोवंडी, जिथे दलित आणि मुस्लिम क्षेत्र आहेत, झोपडपट्ट्या आहेत. त्याच्यानंतर पश्चिम उपनगरामध्ये जोगेश्वरी, अंधेरी ईस्ट आणि मालाड. त्यानंतर दक्षिण mumbai मध्ये नागपाडा, डोंगरी, बायकुला, माझगाव हे मुस्लिम बहुल आहेत. इथे वंचितचं मतदान आहे, ओबीसी आहे आणि हे वंचितला पडू शकतं. म्हणजे आता ज्या 62 जागा मिळालेल्या आहेत, काँग्रेसने 62 जागा वंचित बहुजन आघाडीला मिळालेल्या दिलेल्या आहेत. आता त्याच्यातून ते किती जिंकतात, काय होतात हे निकालानंतरच कळणार आहे, पण ते बराचसा तो वोट शेअर त्यांचा असणार आहे. कारण वंचित बहुजन आघाडी हे नेहमी RSS किंवा भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे अशी त्यांच्यावर टीका केली जाते. प्रत्यक्षात प्रकाश आंबेडकर यांची जी भूमिका आहे पहिल्यापासून, ते RSSचं विचारांचा जो द्रोह आहे त्याच्यावर ते नेहमी टीका करतात. ते अतिशय विद्वान आहेत, अभ्यासक आहेत, सातत्याने ते वेगवेगळ्या घटनांमधून ते समोर येतात आणि अगदी टीका करतात. मनुस्मृतीपासूनचं सगळं ते काही maharashtra ला नवीन सांगण्याची गरज नाही. आता mumbai महापालिकेमध्ये ही जी निवडणूक आहे ही अत्यंत प्रतिष्ठेची आहे. मग अशा वेळेला काँग्रेस 162 जागा लढवणार आणि 62 जागा या वंचितला मिळालेल्या आहेत. हे पक्क झालेले ते जाहीर करण्यात आलेलं आहे. आता याच्यात कसं आहे की दोन्ही बाजूनी जरा सावधगिरी असते, जरा मतभेद ते असतातच. म्हणजे कसं, वर्षा गायकवाड यांनी त्या पत्रकार परिषदेला नसणं, हर्षवर्धन सपकाळ यांनी असणं प्रदेशाच्या अध्यक्षांनी, mumbai च्या अध्यक्षांनी नसणं, त्याच्यानंतर प्रकाश आंबेडकर हे स्वतः तिथे उपस्थित नसणं, त्यांचे दुसऱ्या फळीतले जे पक्षाचे पदाधिकारी आहेत, उपाध्यक्ष, ते तिथं होते आणि ते जाहीर झालेलं आहे. म्हणजे काय की ऐन वेळेला कुठून काय वारं फिरेल, आता उद्या काही नवीन बातमी आली तर काय आश्चर्य वाटून देऊ नका. जसं आता दोन्ही राष्ट्रवादीचं चालू आहे अजून, आता पुन्हा काहीतरी युटर्न घेतलेला आहे, पुन्हा ते चालू आहे.
तर आपण चर्चा काय करतोय, हे जे वंचितचे आहेत यांना हाताशी धरून काँग्रेसने एक मोठी चाल खेळली. कारण काँग्रेसचा जो पारंपरिक मतदार आहे तो मतदार फार महत्वाचा आहे काँग्रेससाठी आणि तो टिकवण्यासाठी त्यांनी परप्रांतीयांच्या विरुद्ध खट्याची भाषा करणारे rajthackeray आम्हाला महाविकास आघाडीमध्ये नको आहेत असं म्हटलं. कारण की आता उत्तर भारतीय, दक्षिण भारतीय आणि परप्रांतीय ते काँग्रेसचे मतदार आहेत, त्यांना नाराज करायचं नाही आहे. आणि मग मुस्लिम आहेत, दलित आहेत, त्यांना नाराज करायचं नाही आहे. हे सगळा विचार करून काँग्रेसनी ठरवलं की आपल्याला स्वबळावर लढायचं. आपण या महानगरपालिकेमध्ये आपले 2017 मध्ये 31 नगरसेवक होते आणि ते त्याच्यापेक्षा आपल्याला जास्त निवडून आणता येऊ शकतात असा विश्वास, अशा बैठका झाल्या. काँग्रेसच्या सगळ्या मुंबईच्या नेत्यांनी एकत्र आले. आता गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 36 मतदारसंघामध्ये आपली काय स्थिती होती, आपल्याला किती 10 ते 12% मतं मिळालेली मुंबईमध्ये, म्हणजे maharashtraमध्ये काँग्रेसला 12 ते 14% मतं मिळालेली, मुंबईमध्ये थोडेसे कमी मिळालेले, तरी त्यांनी ते आता ही गोष्ट केलेली. आता काँग्रेसनी महाविकास आघाडी तसं सुरुवातीलाच आपण याच चॅनलवर बोललेलं की त्यांनी समुद्रात बुडवलेली आहे. आणि मग हे का केलं, प्रत्यक्षात जर अशी महाविकास आघाडी मनसेचा मुद्दा बाजूला ठेवून जर केली असती तर वेगळं चित्र दिसलं. पण आता सुरुवातीला जसं सांगितलंय की राहुल गांधी यांनी स्वतः म्हणजे लोकसभेचे विरोधी पक्ष नेते, सगळ्याचे सर्वोच्च नेते काँग्रेसमधले, मग त्यांच्याशी चर्चा केलेली, त्यांनी काय सांगितलेलं आहे की आता हे जे आमचे प्रभारी, त्याच्यानं मुंबईचे खासदार वगैरे यांचे जर मत असेल तर मी त्यांना काही असं म्हणू शकत नाही की मनसेला घेऊन तुम्ही लढा, त्यामुळे तुम्ही काय करा की तुम्ही ही निवडणूक पार पाडा. त्याच्यानंतर आता बहुमताला किती लागतात, mumbai महानगरपालिकेमध्ये 227 जागा, त्याच्यामध्ये बहुमत पाहिजे. आता साधं बहुमत जरी म्हटलं तरी 114 प्लस 1 पाहिजे, म्हणजे 115 एवढ्या जागा पाहिजे. मग आता जर एकूण सर्वे बोलणं चाललं, भारतीय जनता पार्टीची आक्रमकता, शिंदे गटाची रसद, पैसा, उद्धव ठाकरेंचे नगरसेवक पळवलेले वगैरे सगळा विचार केला तर ते किती जाणार? तर ते एक नंबरलाच राहणार. भारतीय जनता पार्टी एक नंबरला राहणार. पण ते बहुमतापर्यंत जातील का? कारण की ठाकरे बंधू, ठाकरे ब्रँडचा मोठा एक अडथळा त्यांना पार करावा लागणार आहे त्या 115 जागांसाठी. ते करू शकतील का याच्यावर पण प्रश्नचिन्ह आहे. मग त्यांना जसं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला आणि maharashtra नवनिर्माण सेनेला या पोस्ट पोल म्हणजे निवडणूक झाल्यानंतर 16 जानेवारीचा निकाल लागल्यानंतर आणि तसा स्वरूप निकाल लागला तर हे सगळे जर तरच्या गोष्टीत विश्लेषण म्हणून त्यावेळेला ही वंचित आणि काँग्रेसची जी आघाडी झालेली आहे ती पाठिंबा कुणाला देईल? ती काही भारतीय जनता पार्टीला आणि शिंदे गटाला देणार नाही. ती कोणाला देणार? ती या दोघांना देऊ शकते. असं होऊ शकतं. त्यामुळं हे किंग मेकर ठरू शकतात अशी चर्चा मुंबईमध्ये सुरू झालेली आहे. एकूण जे काही चित्र आहे हे सगळं असं त्याच्यामध्ये किती सर्वे झाले, काही झालं, कुठले आले, म्हणजे एक्झिट पोल जरी झाले तर ते उलटे पालटे करू शकतात अशा प्रकारची हे आहे. आता या जाता जाता एवढंच सांगता येईल की ठाकरे बंधूंचा करिश्मा हे भावनिक मराठी अस्मिता, भारतीय जनता पार्टी mumbai तोडते महाराष्ट्रापासून, गुजराती अदानी हे किती कशा प्रकारे प्रचार करतात, त्यांचं यश किती प्रमाणात आहे आणि त्याच्यावर ठरणार आहे त्यांचा जो मराठी महापौर बसवायचा आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये, तर त्या परिस्थितीमध्ये ही आघाडी कितपत साथ देते, त्यांना दोघांना मिळून किती मतदान पडतंय हे सदा बघायचं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.